माझ्या गेले तीनदा आणि माझं चौथं इलेक्शन आहे. माझ्या सगळ्या इलेक्शनमध्ये संघटनेतले सगळे पदाधिकारी जे माझं कुटुंबच आहे, मतदारही माझं कुटुंबच आहे आणि त्यातून माझ्या कुटुंबातले आणखीन लोक हे दरवर्षी प्रचाराला पाच वर्षांनी माझ्या प्रचाराला असतातच. त्याच्यामुळे प्रत्येकजण माझे सगळे भाऊ असतील, वहिन्या असतील, माझ्या घरातली आमची मुलंही मोठी झालेली आहेत. आज युगेंद्र असेल, रोहित असेल, श्रीनिवास पवार असतील, राजू दादा, नंदा वहिनी, माझ्या बहिणी रजनी इंदुलकर, नीता पाटील, त्या सगळ्याच माझ्या बहिणी मला मदत करतात दरवर्षी. त्याप्रमाणे त्या, त्या नेहमीप्रमाणे पाच वर्षांनी त्या खूप सगळ्या एरवी प्रायव्हेट लाईफ ठेवतात, पण बहिणीसाठी सगळे उभे राहतात. त्याच्यामुळे मला आनंद वाटतो की त्यांचाही एक खूप मोठा आधार मला असतो.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.